द्या भाजप कोणाने मग ते करणार ना.
ते त्यांच्याच हातात आहे ना आता. देवेंद्र फडणवीस
तर त्यांना वाटतंय ना भाजपला किंवा काँग्रेस, शिंदे साहेबांना गटाला, अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून कुठले गट, काँग्रेस, अजून काय राहिलं आता पवार साहेबांच्या गटाला. तर तुम्हाला वाटतंय तर मग एकंदरीत तुम्ही एकमताने हे करा ना.
नाही झालं तर काय आपण
अहो करतील हो, काय करणार नाही, घास आहे का त्यांचा? त्यांनी सांगावं नाही करणार म्हणून, मग बघ उद्रेक किती होतोय आणि थांबवणार कसं मग
राजेशाही असते ना, आता तुमच्याकडे अधिकार असते तर तुम्ही काय शिक्षा दिली
कोणाला?
त्या लोकांना?
राजेशाही असती
आणि अधिकार तुमच्याकडे असते, तुम्ही काय शिक्षा दिली?
उगीच त्या काळात कडेलोट हे तो निर्माण केला नव्हता. दुसरं काय, अहो मला सांगा ना, ते मागं निघालं होतं ना नसबंदीचं काहीतरी नाही का, ते तांबी बिंबी असं काहीतरी होतं ना. या अशा लोकांची जमात थांबायची नाही, विकृत लोकांची आहे ना, या लोकांची नसबंदी केली पाहिजे. आणि ही नसबंदी मी जे म्हणतोय ना, हे हे तिन्ही जे मुद्दे आहेत, कायदा, त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी, हे केल्यानंतर त्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे.
महाराज साहेब, अधिवेशन झाल्यावर एक प्रेस कॉन्फरन्स घ्या.